कारदगा येथे दिनांक 29 रोजी 7वे कन्नड साहित्य संमेलन. ढोणेवाडी सप्रतिनिधी. कारदगा येथील कन्नड बळग आयोजित 7वे कन्नड साहित्य संमेलन रविवारी दिनांक 29 जानेवारी रोजी राष्ट्रीय कार्याध्यक्ष भारतीय जैन मिलन धर्मस्थळ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार असल्याची माहिती राजू खिचडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. पुढे म्हणाले, त्या दिवशी सकाळी 8 वाजता ध्वजारोहण, भुवनेश्वरी पूजन, ग्रंथपूजन, कुंभमेळा, भुवनेश्वरी मिरवणूक होईल. 10:30 वाजता उद्घाटन समारंभ पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या हस्ते होणार आहे. दीपप्रज्वलन आमदार प्रकाश हुक्केरी, सरस्वती प्रतिमापूजन आमदार गणेश हुक्केरी, ग्रंथपूजन वीरकुमार पाटील तर बहुमान वितरण लक्ष्मण चिंगळे यांच्या हस्ते होणार आहे. कैलासवासी अक्काताई हवले व्यासपीठ उद्घाटन अण्णासाहेब हवले व कैलासवासी रावसाहेब पाटील सभामंडपाचे उद्घाटन उत्तम पाटील यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी संपादना महास्वामी, दरिकान महाराज व अमरेश्वर महाराज यांचे दिव्य सानिध्य आहे. स्वागत अध्यक्षा ग्रामपंचायत अध्यक्षा पद्मावती अलंकार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून आमदार शशिकला जोल्ले, आमदार राहुल आवाडे, अण्णासाहेब जोल्ले, स्वरूप महाडिक, काकासाहेब पाटील व विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. दुपारी 12:30 वाजता सुब्राव यंटेनाथवर यांच्या अध्यक्षतेखाली चर्चासत्र होणार आहे. 2:30 वाजता श्रीपाद कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली काव्यवाचन कार्यक्रम, सायंकाळी 5 वाजता कन्नड संमेलनाचा समारोप समारंभ अमरेश्वर महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात तर संमेलन अध्यक्ष डॉक्टर सुरेंद्र कुमार यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. पत्रकार परिषदेला गौरव अध्यक्ष डॉ राजू खिचडे, ग्रामपंचायत अध्यक्षा पद्मावती अलंकार, डॉक्टर अभिनंदन मुराबट्टे, माणिक चंदगडे, संजय गावडे, सुभाष ठकाणे, महावीर पाटील, किरण सदलगे, शकुंतला कमते, किरण नरवाडे, रशिदा पटेल, जिन्नाप्पा गावडे, तुकाराम गावडे, तुकाप्राया पुजारी, शिवाजी कोळेकर, शीतल होनवाडे, लक्ष्मी कानडे आदी उपस्थित होते.
दिनांक 29/12/2024 रविवार रोजी कारदग्यामध्ये 7वे भाषा बांधव्य कार्यक्रम ह्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि या 7व्या भाषा बांधव कार्यक्रमासाठी परमपूज्य संपदा महास्वामीजी, परमपूज्य अमरेश्वर महास्वामीजी, परमपूज्य दरीखान आजा सदलगा यांच्या दिव्य सानिध्यामध्ये प्रत्येक वर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा 7वे साहित्य संमेलन, कन्नड साहित्य संमेलन ह्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि या कार्यक्रमात सर्वाध्यक्ष म्हणून आदरणीय डी सुरेंद्र कुमार धर्मेस्थळ ह्यांच्या सर्वाध्यक्षतेखाली हे कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी धर्मस्थळचे धर्माधिकारी आदरणीय वीरेंद्र हेगडे यांच्या मोलाच्या सहकार्यानं हे सातवं भाषा बांधव कार्यक्रम कारदगा नगरीमध्ये संपन्न होत आहे. ह्या कार्यक्रमाचे उद्घाटक बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सतीशांना जारकीहोळी यांच्या अमृतहस्ते होणार असून दीपप्रज्वलन ह्या भागचे भाग्यविधाते आदरणीय प्रकाशना हुक्केरी, त्याचबरोबर ह्या कार्यक्रमाला आदरणीय गणेशांना हुक्केरे, वीरकुमारजी पाटील साहेब, लक्ष्मणराव चिंगळे, उत्तमरावजी पाटील, अण्णासाहेब हवले, सुभाष जोशी सर, माजी आमदार काका पाटील, त्याच
2024ರಂದು ಗಡಿನಾಡ ಭಾಗದಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ಈ ವರ್ಷವೂ ಕೂಡ ಅದ್ಧೂರಿಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕನ್ನಡ ಸಾಹಿತ್ಯ ಸಮ್ಮೇಳನ ನಾವು ಆಯೋಜನೆ ಮಾಡಿದ್ದೆವು. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಈಗಾಗಲೇ ನಿಮಗೆ ವಿಷಯ ತಿಳಿದಿರ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಮಾತನ್ನು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಅಲ್ಲಪ್ರಭು ಮಹಾಸ್ವಾಮಿಗಳ ಒಂದು ಆಶೀರ್ವಾದ ಮತ್ತು ಈ ವರ್ಷ ನಮಗೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ಅಂತಂದರೆ ಧರ್ಮಾಧಿಕಾರಿಗಳಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಡಾಕ್ಟರ್ ವೀರೇಂದ್ರ ಹೆಗ್ಗಡೆ.
ನಮಸ್ಕಾರ. ಕಾರವಾರ DS Nadagi ಸಂಯುಕ್ತ ಪದವಿ ಪೂರ್ವ ಕಾಲೇಜಿನ ಪ್ರಾಂಗಣದಲ್ಲಿ ನಡೆಯುವಂಥ ಕನ್ನಡ ಬಳಗ ಸಂಘದ ವತಿಯಿಂದ ನಡೆಯುವಂಥ 7ನೇ ಕನ್ನಡ ಸಮಾವೇಶಕ್ಕೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಆತ್ಮೀಯವಾದಂಥ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೊಡಲಿಕ್ಕೆ ನಾವಿಲ್ಲಿ ಸೇರಿದ್ದೇವೆ. ಈ ಒಂದು ಸಮ್ಮೇಳನಕ್ಕೆ ಅನೇಕ ಗಣ್ಯರು ಆಗಮಿಸಲಿದ್ದು, ಅನೇಕ ದಿವ್ಯ ಸಾನ್ನಿಧ್ಯವನ್ನು ಮಹಾಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ವಹಿಸಲಿದ್ದಾರೆ. ಜೊತೆಗೆ ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಕೂಡ ಇಲ್ಲಿವೆ.